दीदीला जायचं आहे लग्नाला आणि तिला रात्री सुचलं नाही मेहंदी काढायचं आणि सकाळ झाल्यानंतर मला म्हणती, माझ्याकडे झटपट कोण आहे आणि मला तेवढी मेहंदी काढ म्हणून. आणि मग काय, तिला मेहंदी काढली मी. तोपर्यंत इथं आईच्या मांजराला पिल्लं झालतीत आणि दोन पिल्लं झाल्यात तिला. आणि कसली गोंडास आहे ती बघा, कसलं भारी वाटते ती. आत्ता जस्ट जन्मलेली बाळ आहेत. नंतर ना दिदी आवरलं दिदीनं आणि ती लग्नाला गेली. नाना गेलतं तिला सोडायला. मग आता दिवसभर म्हटलं घरात बसून काय करायचं आहे, म्हणून म्हटलं माझ्या पण हातावर मी मेहंदी काढून घेते. नंतर मी माझ्या हातावर साध्या कोणानंच मेहंदी काढली, कारण झटपट कोणाची मेहंदी एवढा वेळ टिकत नाही म्हणून. आणि संध्याकाळी दिदी आली आणि गडबडीतच आली आणि तिला जायचं होतं तिच्या घरी आणि तिला एवढी गडबड झाली ती बोलायचं काम नाही. मग नाना गेलं तिला सोडायला अंधारातच. नंतर ना संध्याकाळीच्या वेळेस आम्हाला काय करमत नव्हतं, कारण ती गेलती म्हणून. आणि जानू इथं दिदीला तिच्या मिस करत होती, म्हणजे भूमीला. आणि मला म्हणत होती मावशीला फोन कर आणि दीदीला माघारी आणायला सांग म्हणून. पण ती काय येणार नव्हती माघारी, कारण माहेरात तेवढंच 2 दिवस राहायला भेटतं आम्हाला पण. आणि जानूचा मूड खराब आहे म्हटल्यानंतर अंशू तिला जास्त चिडवत होता आणि तिला सांगत होता दीदी येणार नाही म्हणून. आणि तशीच ती रडत रडत झोपून गेली. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.